राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. मोदींनीच भाजप मंत्र्यांना वादग्रस्त वक्तव्याची सूट दिली, सोनिया गांधी. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकास विरोध करणारे आमदार इत्मियाज जलील यांच्या पुतळ्याचे विविध ठिकाणी दहन. बिलोली शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने लावली हजेरी. मुव्हमेंट फॉर पीस अँड जस्टिसच्या तालुका अध्यक्षपदी ए.जी. कुरेशी यांची बिनविरोध निवड. देगलूर तालुक्याचा दहावीचा निकाल 80.28%. आता बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारवर आज हल्लाबोल केला. नरेंद्र मोदी सरकारमध्ये भय आणि चिंतेचं वातावरण आहे, तसंच केंद्र सरकार काँग्रेस शासित राज्यांशी दुजाभाव करते आहे, असे आरोप काँग्रेस शासित मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सोनियांनी केले. काँग्रेस सरकारने गेल्या दशकभरात राज्यांमध्ये उभारलेल्या कल्याणकारी योजनांची यंत्रणा पद्धतशीरपणे खिळखिळी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. केंद्राच्या हस्तक्षेपाची नवी कल्पना यातून ठळकपणे दिसून येत आहे, असा आरोप सोनियांनी केला. काँग्रेसची सत्ता असलेल्या 7 राज्यांना सतत डावललं जात आहे. तसंच काँग्रेस शासित राज्यांमध्ये अभूतपूर्व असं सत्तेचं केंद्रीकरण करण्यात आलं आहे, असं सोनिया गांधी म्हटल्या. धोकादायक अशा दुटप्पीपणाचे राजकारण खेळले जात आहे, तसंच संसदेला डावलून धोरणं तयार केली जात आहेत. हा प्रकार समाजव्यवस्थेसाठी धोकादायक आणि न्यायपालिकेसाठी इशारा देणारा आहे, असं सोनियांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःची प्रतिमा रंगवण्यात गुंतलेत, तर त्यांच्या मंत्रिमंडळातील इतर मंत्री प्रक्षोभक वक्तव्य करून समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि देशाच्या ऐक्यासाठी हे घातक आहे, असा इशारा सोनियांनी दिला. काँग्रेस शासित मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीला काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधीसह पक्षाचे ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेतेही उपस्थित होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेच्या गळ्यातील ताईत बनलेले शिवसेनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या मुंबईत बांधण्यात येणाऱ्या स्मारकास विरोध करणारे औरंगाबादचे MIM पक्षाचे आमदार इम्तियाज जलील यांच्या पुतळ्यांचे आज धर्माबाद पानसरे चौकात दहन करण्यात आले. प्रदीर्घ कालावधीनंतर आज धर्माबाद शिवसेना शाखेने मोठी डरकाळी फोडली. MIM पक्षाचे नेते आवेशी बंधू व आमदार इम्तियाज जलील यांच्या विरोधातील घोषणांनी हुतात्मा पानसरे चौक दणाणून गेला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख गणेश गिरी, माजी उपजिल्हा प्रमुख बाबूराव कदम बाबळीकर, ज्येष्ठ व एकनिष्ठ शिवसैनिक गणपतराव कात्रे, शहराध्यक्ष राजू शिरामणे, विद्यार्थी सेनेचे तालुका प्रमुख बालाजी बनसोडे, तालुका संघटक शिवराज पाटील गोखलीकर, मनोज कुमार मनुरकर, बालाजी धात्रक, माजी उपतालुका प्रमुख मारुती कागरेन, राजरेड्डी चाकरोड, प्रकाश घागरे, पवन संगावार, गजानन कुरुंदे, दैनिक सामनाचे पत्रकार सतीश शिंदे, हनुमंत गायकवाड, भगवान पांचाळ, गौतम काळे, गौतम कांबळे, मोहन पांचाळ, रवी मिसाळे, मारोतराव कुदळे यासह असंख्य शिवसैनिक जमले होते. शिवसेनेचे आक्रमक रूप व जोडा बऱ्याच कालावधीनंतर धर्माबादवासीय अनुभवत होते. यापुढेही कुठलेही विधायक कार्य आक्रमक पद्धतीनेच करू असे प्रतिपादन तालुका प्रमुख गणेश गिरी यांनी केले. तसेच बिलोली तालुक्यातील शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी युती सरकारने जागा देण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू असतानाच या स्मारकाला MIM या पक्षाने विरोध दर्शविला. भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकानंतर आता सर्वच स्मारकांना विरोध करणे चालू असताना यामध्ये औरंगाबादचे आमदार इम्तियाज जलील यांनी असे स्मारक बांधण्याऐवजी त्यांच्या नावाने रुग्णालय बांधा असा सल्ला युती शासनास दिला व यासाठी खाजगी जागेची निवड करा असेही ते म्हणाले. त्यांच्या वक्तव्याचा विरोध म्हणून बिलोली तालुका शिवसेनेच्या वतीने दिनांक 9 जून रोजी तहसील समोरील रोडवर आमदार इम्तियाज यांच्या पुतळ्यांचे दहन करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बाबाराव पाटील रोकडे, उपतालुका प्रमुख व्यंकट गुज्जरवार, शिव उद्योग सेनेचे आशिष पेरके, सुभाष कापावार, शंकर मावलगे, अशोक तुडमे, विजय चव्हाण, जे जे राव पाटील या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. शहरासह तालुक्यात मान्सूनचे आगमन होताच काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे तालुक्यात अनेक घरावरील पत्रे उडाली. बऱ्याच ठिकाणी विजेचे खांब पडून तारा तुटल्या. यामुळे काही गावांमध्ये 8 जूनच्या रात्री रात्रभर वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र तालुक्यात कुठेही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. गेल्या अनेक दिवसापासून उन्हाची तीव्रता वाढल्याने प्रत्येकजण पावसाकडे टक लावून होता. शेतकरी पेरणी करण्यासाठी आपल्या शेतीतील मशागतीची कामे पूर्ण करून बी बियाण्यांची जमवाजमव करीत आहे. हवामान खात्याने आता पाऊस लवकर येणार असा अंदाज वर्तविल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे. निसर्गाच्या हवामान बदलाच्या हालचाली वाढल्याने पाहावयास मिळत असून 8 व 9 जून रोजी सर्वत्र आकाशात ढगाळ वातावरण आहे. अशा परिस्थितीत वरुण राजा शहरासह तालुक्यातील काही भागात जोरदार पाऊस झाला. तसेच हवेचा झुळूक गारवा देत आहे. सध्याच्या वातावरणानुसार काही प्रमाणात का होईना शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. Movement for peace and justice संघटनेच्या वतीने बिलोली तालुका अध्यक्षपदी पत्रकार ए.जी. कुरेशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. MPJ he movement for peace and justice ही सर्व समाजात सोबत घेऊन त्याच्या समस्याची सोडवणूक करणारी सामाजिक संस्था आहे. कुठल्याही पक्षाशी संबंधित नाही. काही दिवसापासून बिलोली तालुक्याचे पद रिक्त होते. मुव्हमेंट फॉर पीस अँड जस्टिसचे नांदेड जिल्हाध्यक्ष अल्ताफ हुसेन व जिल्हा सचिव अजहर खान यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी शौकत फंक्शन हॉलमध्ये बैठक घेण्यात आली. तीच जिल्हाध्यक्ष अल्ताफ हुसेन व अजहर खान यांची movement for peace and justice या संघटनेच्या घटना व त्याद्वारे करावयाची कामे याबाबतची सविस्तर माहिती दिली. तदनंतर उपस्थित सदस्यांनी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. MPJच्या बिलोली तालुकाध्यक्षपदी पत्रकार ए.जी. कुरेशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणी खालीलप्रमाणे राहील. अध्यक्ष ए.जी. कुरेशी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मो रिजवान, उपाध्यक्ष पत्रकार बाबूराव इंगळे, सचिव इलियास फारुकी, सहसचिव पत्रकार गौतम लंके, कोषाध्यक्ष वाजिद सेठ, संघटक रफिक कुरेशी, जिल्हाध्यक्ष अल्ताफ हुसेन यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. त्यानंतर दुपारी MPJ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दलित व मुस्लिम वस्तीमध्ये जाऊन पालकांना जमा करून 6 ते 14 वयोगटातील मुला-मुलींना शिक्षणासाठी शाळेत दाखल करा, सरकारतर्फे दुपारचे जेवण, पुस्तके व गणवेश मोफत दिला जाणार आहे. सर्वांना शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. मुलांना शिक्षण देऊन समाज विकास करावा याचे आवाहन जिल्हाध्यक्ष अल्ताफ हुसेन यांनी केले. यावेळी मुले, पालक, MPJचे कार्यकर्ते उपस्थित होते. देगलूर तालुक्याचा 80.28% निकाल लागला असून शहरातील मानव विकास विद्यालय 92.79% तर दुसऱ्या क्रमांकावर पपू गोळवलकर विद्यालयाचा 85.54% निकाल लागला आहे. मानव विकास विद्यालयाचे पांचाळ राधा व्यंकटराव 95.60%, पाकधुने स्नेहल राजेश 94.80%, पारसेवार कंधार सुरेश 94.20% विशेष गुण घेऊन उत्तीर्ण झाले. त्यानंतर पपू गोळवलकर विद्यालयाचे अभिजित इंगळे 95.60%, श्रीहरी इंगोळे 91.20%, चतुर्वेद देगलूरकर 90.60% हे विद्यार्थी चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झाले. शहरात या विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे.
आता बातम्या संक्षिप्त. अहमदनगरमध्ये शिवसेनेला मत न दिल्याने मनसेच्या 4 नगरसेवकांची हकालपट्टी. केजरीवालांना धक्का, दिल्लीचे कायदा मंत्री जितेंद्र तोमर यांना अटक. अयोध्येत आता प्रभू रामाचा संग्रहालय, मोदी सरकारचा निर्णय. 40,000 कोटी लुटणाऱ्या 162 चीटफंडावर कारवाई करा, किरीट सोमय्या. आजचा सुविचार, जो इतरांसाठी थोडाफारही जगत नाही तो स्वतःसाठी फारच थोडं जगत असतो. धम्मदीप गायकवाड, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. मोदींनीच भाजप मंत्र्यांना वादग्रस्त वक्तव्याची सूट दिली, सोनिया गांधी. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकास विरोध करणारे आमदार इत्मियाज जलील यांच्या पुतळ्याचे विविध ठिकाणी दहन. बिलोली शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने लावली हजेरी. मुव्हमेंट फॉर पीस अँड जस्टिसच्या तालुका अध्यक्षपदी ए.जी. कुरेशी यांची बिनविरोध निवड. देगलूर तालुक्याचा दहावीचा निकाल 80.28%. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.